नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते आणि आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर मला दोन मुलं आहेत, एक अकरा वर्षाची मुलगी आहे आणि एक सहा वर्षाचा मुलगा आहे. आणि माझ्या दोन्ही डिलिव्हरी ह्या सी सेक्शनने झालेल्या आहेत, सिझरियन झालेल्या आहेत. पहिली डिलिव्हरी सी सेक्शनने झाली, सेकंड डिलिव्हरी पण त्यामुळे मग सी सेक्शनच करावी लागली. दोन्ही डिलिव्हरी सी सेक्शन आहेत आणि माझी हाईट आहे पाच फीट फोर इंच. आयडियल वजन आहे पन्नास ते साठच्या दरम्यान आपलं वजन असायला पाहिजे. आणि माझं जे वेट आहे ते नेहमी पंचावन्न ते जास्तीत जास्त सत्तावन्नच्या मधात डोलत असतं. पं पंचावन्न चोपन्न होऊ शकतं, पण त्याखाली कधी गेलेलं नाही आणि पंचावन्न छप्पनच्या वर मी कधी जाऊ दिलेलं नाही. तर दोन्ही सी सेक्शन असून सुद्धा मी माझा पोटाचा घेर कसा कमी केला, सोबत माझं वजन कसं कमी केलं हे मी आज तुमच्यासोबत इथे शेअर करत आहे. सो व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. सोबतच तुमच्या ज्या काही सजेशन असतील, व्हिडिओ मधलं तुम्हाला काय आवडलं किंवा काय नाही आवडलं तेही मला कमेंट करून सांगा. आणि सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईबही करा. सो सी सेक्शन डिलिव्हरी झाल्यानंतर आपला पोटाचा घेर म्हणजे आपण एका महिन्याने जरी आरशात बघितलं ना तरी असं वाटतं की आपला पाच सहा महिन्याचा गर्भ आपल्या पोटात आहे, इतका आपलं पोट असतं सिझरियन डिलिव्हरी झाल्यानंतर सुद्धा. आणि टाके लागलेले असतात, त्यामध्ये पेन होत असतं, त्यामुळे आपण जास्त हालचालही करू शकत नाही. पंधरा दिवस तर आपली हालचाल खूप जास्त लिमिटेड असते. मीही पंधरा दिवस खूप कमी हालचाल केली. पंधरा दिवसानंतर मी थोडीफार चालायला लागले आणि स्वतःची कामं स्वतः करायला लागले, पण पंधरा दिवस फुल रेस्ट होता. सिझरियन डिलिव्हरी झाल्यानंतर खरंच आपण व्यायाम करू शकत नाही किंवा जास्त हालचाल करू शकत नाही, त्यामुळे आपलं वजन कमी व्हायला खूप जास्त वेळ लागतो. त्यासाठी आपण अनेक उपाय करू शकतो आणि मी कोणते केले ते शेअर करत आहे. सिझरियन झाल्यानंतर किंवा नॉर्मल जरी डिलिव्हरी झाल्यानंतर आपल्या ज्या जुन्या बायका आहेत त्या सांगतात पाणी कमी प्या, जास्त पाणी प्याल तर पोट सुटेल. पण हा खूप मोठा गैरसमज आहे. डॉक्टरही सांगतात आणि मी त्या प्रेग्नेंट असताना खूप सारं बुक्स वगैरे वाचले, त्यातूनही मला कळलं होतं की भरपूर पाणी प्यायला पाहिजे. त्यामुळे मी सीझर झाल्यानंतर चौथ्या पाचव्या दिवसापासूनच भरपूर पाणी प्यायला लागले आणि कोमट पाणी कोमट पाणी पिल्यामुळे आपली खरं तर पचनशक्ती सुधारते, पोटात गॅसेस होत नाहीत, सोबतच आपल्या शरीरात जे काही उरलं सुरलं जी प्रेग्नन्सीमधलं असेल ते सर्व बाहेर पडण्यास मदत होते. जे काही टॉक्सिक घटक असतात ते सुद्धा बाहेर पडतात आणि आपली चरबी हळूहळू हळूहळू वितळायला लागते. त्यामुळे सिझरियन जरी झालं असेल किंवा नॉर्मल जरी झालं असेल तर भरपूर कोमट पाणी पिणं खरंच खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्यानंतर आहार.
सिझरियन होऊ द्यात की नॉर्मल होऊ द्यात, आहार हा खूप जास्त महत्त्वाचा असतो. भरपूर आहार घ्यायचा, कारण आपल्याला फिडिंगसुद्धा करायचं असतं, त्यामुळे छान प्रोटीनयुक्त जास्तीत जास्त आहार घ्यायचा. उकडलेली अंडी, अंडी खात नसाल तर त्याला एक ऑप्शन आहे पनीर, कारण मी अंडी खात नाही त्यामुळे मी पनीर भरपूर प्रमाणात खाल्लं. सोबत हळदीचं दूध घ्यायचं. प्रोटीनयुक्त आहार घेतल्यामुळे प्रोटीन हे आपलं बॉडी बिल्डिंगचं काम करत असतं, त्यामुळे आपलं शरीराची जी काही झीज झालेली असते ऑपरेशन दरम्यान ती भरून काढण्याचं काम प्रोटीन करतं. त्यामुळे प्रोटीन ज्या पदार्थांमध्ये आहे ते जास्तीत जास्त पदार्थ खाण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. सोबत दूध घेत होती सकाळ आणि संध्याकाळ, आणि ते पण हळद टाकून, कारण हळद पण जखमा बऱ्या करायचं काम करतं आणि सिझेरियनमध्ये भरपूर जखमा झालेल्या असतात, त्यामुळे मी हळदीचं दूध आणि छान प्रोटीनयुक्त आहार भरपूर घेतला. आणि पुरेशी झोप घेणं सुद्धा खूप जास्त महत्त्वाचं आहे. हां ठीक आहे, बाळ छोटं असतं, रात्र रात्रभर झोपत नाही, जागवतं, तर जेव्हा बाळ झोपेल दुपारी तेव्हा सुद्धा आपण झोप घ्यायला पाहिजे. माहीत आहे कामं बाकी असतात, पण तरी कामं बाजूला ठेवून आपण झोप घेऊन घ्यायची, त्यामुळे आपण फ्रेश राहतो आणि आपल्याला चिडचिड होत नाही आणि स्ट्रेस पण येत नाही. आणि झोपेसोबतच पुरेसा व्यायामसुद्धा खूप जास्त महत्त्वाचा आहे. आता डिलिव्हरी झाल्यानंतर पंधरा दिवस तर आपल्याला हालचाल करायला जमतच नाही, कारण स्टिचेस असतात आणि हालचाल करायला डॉक्टरांनी सक्त मनाई केलेली असते. पण मी सुद्धा पंधरा दिवसापर्यंत कोणताच व्यायाम किंवा कोणतीच हालचाल केली नाही. पण पंधरा दिवस झाल्यानंतर मी हळूहळू माझी कामं स्वतः करायला लागले, सोबतच वॉकिंग करायला लागले, थोडी थोडी सुरुवात केली आणि त्यानंतर छान वॉकिंग करायला लागले. वॉकिंग केल्यामुळे आपल्या संपूर्ण शरीराचा व्यायाम होतो आणि त्यामुळे सुद्धा आपलं वेट मेंटेन राहतं. आणि त्यानंतर जेव्हा तीन तीन ते चार महिने झाले डिलिव्हरीनंतर, तर डॉक्टरांच्या सल्ल्याने मग छोटे मोठे व्यायाम करायला लागले. सुरुवात अनुलोम विलोमपासनं केली, त्यानंतर कपालभाती करायला लागले आणि हळूहळू मग मी जसे महिने उलटत गेले तसे भुजंगासन करायला लागले किंवा कॅट अँड कॅमल जो व्यायाम प्रकार आहे तो केला आणि त्यामुळे खरंच माझं जे पोट आहे ते सपाट व्हायला खूप मदत झाली. सोबतच वजन, संपूर्ण शरीराचं वजन पण त्यामुळे खरंच खूप कमी झालं. तर या सर्व व्यायाम करून मग माझं वजन मी कंट्रोलमध्ये तर केलंच, सोबतच पोट पण सपाट झालं. आणि त्यानंतर एक खूप महत्त्वाचं मला सांगायचं आहे की स्ट्रेस घ्यायचा नाही, कारण जेव्हा आपलं सीझर होतं तुम्ही एक महिन्यानी दोन तीन महिन्यांनी जर जरी आरशासमोर जाल ना तरी आपलं वजन किंचितही कमी झालेलं नसतं, कारण हालचाल खूप जास्त लिमिटेड असते, सोबत आपल्या पोटाचा घेर खूप जास्त असतो. जरी बाळ बाहेर पडलेलं असतं तरी पोट असं दिसतं की सहावा किंवा सातवा महिना चालू आहे आणि हळूहळू आपल्याला मग त्याचा स्ट्रेस यायला लागतो आणि आपण नेहमी असा विचार करतो मी कशी होती आता कशी झाली, पण खरंच स्ट्रेस घेणं हा काही उपाय नाही आहे त्या गोष्टीवरचा. जितका स्ट्रेस घ्याल तितकं आणखी आपलं वजन उलट वाढेल, कमी तर होणारच नाही. उलट आपण आपलं मदरहूड पण एन्जॉय करू शकत नाही. आणि हा जो वेळ असते तो पूर्ण आपण आपल्या मुलांना देऊ शकतो, कारण आपण तेव्हा आराम करत असतो, माहेरी असतो किंवा सासरी जरी असलो तरी हा काळ आपण डिलिव्हरी झाल्यानंतर एक दोन महिने आराम करत असतो आणि आपल्या बाळासोबत आपण भरपूर वेळ घालवत असतो. तर छान आपलं मदरहूड एन्जॉय करा, कोणताही स्ट्रेस घ्यायचा नाही. आणि कारण हे क्षण जर एकदा निघून गेलेत ना तर आपण हे क्षण पुन्हा नाही जगू शकत. त्यामुळे माझा जास्तीत जास्त प्रयत्न होता, मी खूप म्हणजे स्ट्रेस खूप जास्त कमी घेत होती आणि खूप जास्त पॉझिटिव्ह राहत होती. निगेटिव्हिटीला तर खूप दूर केलेलं होतं मी. खरंच मी सेल्फ टॉक करायची, सतत स्वतःला सांगायची नाही आज जरी मी अशी दिसत असले तरी मी पुन्हा पूर्ववत होऊ शकते, मी व्यायामाने थोडासा मेहनत करून पुन्हा पहिल्यासारखी दिसू शकते, असं सतत मी स्वतःला सांगायची. आणि त्याच दरम्यान माझ्या बहिणीने मला एक लॉ ऑफ अट्रॅक्शनचा असाच व्हिडिओ सेंड केलेला होता आणि तेव्हापासनं तो व्हिडिओ बघितला, नंतर त्यानंतर आणखी त्याचे व्हिडिओ बघितले, त्याच्याबद्दल वाचन केलं आणि तेव्हापासनं ना म्हणजे माझ्यात खरंच खूप सकारात्मक बदल झाला. कारण आपण जसं विचार करतो ना तसंच आपल्यासोबत होत असतं, हे त्यातून मी शिकले आणि त्याचा मला खरंच माझ्या लाईफमध्ये तेव्हाच नाही तर आत्तासुद्धा खूप जास्त उपयोग होत असतो. आपण जर विचार केला ना, आता माझ्या बऱ्याच मैत्रिणी मला बऱ्याचदा म्हणतात की हा तुला काही करावं लागत नाही, तुझं वजन तर तसंच मेंटेन राहतं ना, आम्ही कितीही केलं तरी आमचं वजन काही कमी होणारच नाही. अरे तुम्ही स्वतःच म्हणता माझं वजन कमी होणारच नाही तर ते तसंच होईल. त्यापेक्षा जर पॉझिटिव्हली घ्या, नाही मी माझं वजन कंट्रोल करू शकते आणि ते होणारच आहे असा तुम्ही विचार कराल तर ते एक दिवस नक्की होईल. त्यामुळे नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि डिलिव्हरीनंतर आपलं वजन तरी मेंटेन होतं, पण पोट मात्र सपाट करायला खरंच खूप वेळ लागतो. आणि जर आपली नॉर्मल डिलिव्हरी असली तर बघा आपण आपलं पोट बांधल्या जाते, पण सिझेरियन असल्यामुळे पोट बांधल्या जात नाही. आता वेगवेगळे बेल्ट निघालेले आहेत ते आपण यूज करू शकतो, पण डॉक्टरांनी नाही बोललं होतं, त्यामुळे माझ्या आईने मला पोट अजिबात बांधू दिलं नव्हतं. सुरुवातीला दोन महिने मी पोट नाही बांधलं, पण त्यानंतर मी पोट बांधायला लागले. जो पोटाचा घेर वाढतो ती काही आपली चरबी नव्हे, त्या आपलं पोटा ताणल्या गेलेलं असतं, ती स्किन आपली इलास्टिकसारखी असते, जी ती जशी लांबल्या जाते ताणल्या जाते ती तशी पूर्वव्रतही आणता येते. तर ती आपली स्किनच असते जी लोंबकळलेली असते, तिला आपल्याला पूर्वव्रत आणायचं असतं. पोटाचाच घेर नाही, सोबत आपल्या गर्भपिशवीचा सुद्धा आकार वाढलेला असतो आणि तो कमी करणं शक्य आहे. गर्भ बाहेर आल्यानंतर आपल्या पोटामध्ये रिकामी जागा तयार होते आणि त्या रिकाम्या जागेमध्ये मग आपल्या शरीरातील सर्व जो काही वात असतो तो त्यामध्ये भरला जातो आणि तो आतमध्ये घुसू नये, भरल्या जाऊ नये, त्यासाठीच मग पोट बांधण्याची ही जी पद्धत आहे आपल्याकडे ती आहे. पोट बांधल्यामुळे काय होते, आपल्या शरीरातला वात आपल्या पोटामध्ये जात नाही किंवा बाहेरनं जी जास्तीची हवा वगैरे ते ती पोटामध्ये साठल्या जात नाही, कारण रिकामी जागा असते तिथे वात भरल्या जातो. आणि जेव्हा आपण साडीने किंवा एखाद्या कापडाने कॉटनच्या पोट घट्ट बांधतो तेव्हा ते आकसल्या जाते, जे काही म्हणजे इलास्टिकला कसं असं ताणलं की ती त्याची साईज वाढते आणि सोडलं की ती पुन्हा पूर्ववत होते, तसंच आपल्या स्किनचं असतं, ते खूप ताणल्या गेलेलं असतं आणि जेव्हा मग ते आपण कसकसून बांधतो तेव्हा काय होतं, ते स्नायू आकसल्या जातात आणि ते पुन्हा पूर्ववत होतात, पण त्यालासुद्धा वेळ द्यावा लागतो. नॉर्मल डिलिव्हरी असेल तर आपण दुसऱ्या दिवस तिसऱ्या दिवसापासूनच पोट बांधतो, पण सीझरमध्ये ते करता येत नाही. तर मी सीझरमध्ये दोन महिन्यानंतर पोट बांधायला सुरुवात केली होती. तर आता बघा, डिलिव्हरी झाली आणि लगेच आपण ह्या सर्व गोष्टी केल्या तर आपलं वेट आणि वजन लवकर मेंटेन राहतं. पण आता डिलिव्हरी होऊन बऱ्याच काळ ओल ओलांडलेला आहे, माझं बाळ पाच सहा वर्षाचं झालेलं आहे, पण माझा पोटाचा घेर काही कमी झालेलाच नाही, माझं वजन तर वाढतंच आहे. असाही प्रॉब्लेम खूप साऱ्या लेडीजला असतो. तर त्यासाठी आपण काय करू शकतो, मी ही पहिल्या डिलिव्हरीच्या नंतर मी लगेच खूप सारी काळजी घेतली होती, कारण मी आय तीन ते चार महिने आईकडेच होती, तर तिथे मला स्वतःसाठी भरपूर वेळ होता. पण जेव्हा पिहू जन्माला आला तेव्हा मी सासरी होती आणि लगेच मला कामाला लागावं लागलं. मग आरोही, परत पिहू, पुन्हा घराच्या जबाबदाऱ्या, तर मी ह्या गोष्टी लवकर अवलंबू नाही शकली. त्यामुळे मग माझा पोटाचा घेरही तसाच होता आणि माझं वजनही बरंचसं वाढलेलं होतं. तर पण त्यानंतर जेव्हा माझ्या लक्षात आलं त्यानंतर मी पुन्हा वेगवेगळे उपाय करायला लागले आणि मी माझं वजन पूर्ववत केलं आणि पोटाचा घेरसुद्धा बऱ्यापैकी कमी झालेला आहे. तर त्यासाठी मी काय केलं, मी गरम पाणी, माझं पहिलं बाळ जन्माला आलं ते आज अकरा वर्षाचं आहे, तेव्हापासून तर आजपर्यंत मी गरम पाणी पितच आहे. गरम पाण्यामुळे आपली चरबी खूप लवकर वितळा वितळते आणि आपलं मेटॅबॉलिझम खरं तर खूप चांगलं राहतं. आपलं जर पोट चांगलं असेल, पोट साफ असेल तर पचनशक्ती सुधारते आणि त्यामुळे आपोआपच आपलं वेट कंट्रोलमध्ये राहतं. आणि गरम पाण्यासोबतच तुम्ही जर जिऱ्याचं पाणी पिलं ना, त्याचासुद्धा वजन कमी करायला खरंच खूप जास्त उपयोग होतो. काय नाही, जिरं फक्त भाजायचं, त्याची पूड करून ठेवायची आणि एक ग्लास पाण्यात एक चम्मच टाकून जरी तुम्ही पिलात ना, त्याचा उपयोग वजन कमी करायला म्हणजे खूप जास्त प्रमाणात होतो. आणि हे पाणी जर रात्री पिलं ना झोपताना, झोपायच्या आधी, तर ते खूप जास्त इफेक्टिव्ह असतं. सोबतच चिया सीड असतात, त्यासुद्धा तुम्ही पाण्यात विरघळून एक चम्मच जरी पाण्यात टाकून पिलात ना, त्याचासुद्धा वजन कमी करायला खरंच खूप जास्त उपयोग होतो. पोटाचा घेर कमी करायसाठी आणि वजन कमी करायसाठी आपण नियमित व्यायाम करणंसुद्धा खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर आपण घरच्या घरीसुद्धा व्यायाम करू शकतो. कपालभाती ही हा जो व्यायाम प्रकार आहे खूप जास्त मदत करतो. सोबत भुजंगासन, त्यानंतर कॅट अँड कॅमल म्हणून जे आहे ते, सोबतच पवनमुक्तासन सुद्धा, हे जे आसनं आहेत योगामधले करायला अतिशय साधी आहेत, पण त्याचा सरळ म्हणजे ते पोटाची असल्यामुळे स्पेशली पोटावर त्याचं खूप जास्त प्रेशर येतं.
आणि त्यामुळे आपला पोटाचा घेर कमी व्हायला खूप जास्त मदत होते. डाएटचं म्हणाल तर माझा डाएट हा जे काही घरात बनतं ते सर्व काही मी खाते. गोड पण घेते आहारात, ऑइली पण घेते, सर्व काही घेते. खूप अघोरी डाएट मी करायला जात नाही कि किंवा अघोरी व्यायामही करत नाही. खूप मोजका व्यायाम करते आणि फक्त आहार घेताना थोडीफार काळजी घेते. जास्तीत जास्त प्रोटीनयुक्त आहार घेण्याचा प्रयत्न करते. तर त्यामुळे माझं वजन आणि पोटाचा घेर दोन दोन्हीही गोष्टी मेंटेन राहतात. वजन म्हणा किंवा पोटाचा घेर म्हणा हा एकाएकी कमी होत नसतो, त्याला भरपूर वेळ लागतो. घाई अजिबात करत नाही मी आणि तुम्हालाही सांगते, अजिबात घाई करायची नाही. अघोरी डाएट, अघोरी व्यायाम करायला अजिबात जाऊ नका. स्वतःला वेळ द्या, स्वतःच्या गरजा समजून घ्या, स्वतःच्या शरीराच्या गरजा समजून घ्या, त्या प्रकारे व्यायाम निवडा, त्या प्रकारे आहार निवडा. नक्कीच वजन कंट्रोलमध्ये राहतं आणि पोटाचा घेरसुद्धा कमी होतो. फक्त या सर्व गोष्टीमध्ये सातत्य पाहिजे, कन्सिस्टन्सी पाहिजे व्यायामामध्ये आणि आपण जो काही डाएट घेतो त्यामध्ये सुद्धा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं दिसणं असू द्यात, आपलं वजन असू द्यात, जे काही तुम्हाला मेंटेन ठेवायचं आहे ते स्वतःसाठी ठेवा. दुसरं नावं ठेवतात, हिने मला असं म्हटलं, त्याने मला असं म्हटलं, त्यासाठी स्वतःमध्ये बदल करायला अजिबात जाऊ नका. तुम्हाला जर वाटत असेल स्वतःला इम्प्रूव्ह करायचं, स्वतःचं वजन कमी करायचं, मला छान दिसायचं, तरच स्वतःवर काम करा. दुसऱ्यांच्या म्हणण्यानुसार वागू नका, कारण तुम्हाला तर माहिती आहे लोकं गध्यावरही बसू देत नाही आणि घोड्यावरही बसू देत नाहीत. खूप बारीक असलं तरी नावे ठेवतात, जाडं असलं तरी नावं ठेवतात. त्यामुळे जसं आहोत तसं स्वतःला ॲक्सेप्ट करा आणि चेंजेसही तुम्हाला करावेसे वाटत असेल तर स्वतःच्या इच्छेनुसार करा, जगासाठी नाही. सो मीही तेच करते आणि हा माझा लाईफचा फंडाच आहे. मला जसं आवडतं मी तशी राहते. एक लक्षात असू द्या, स्वतःवर विश्वास ठेवा, बिलीव्ह इन युअरसेल्फ. प्रत्येकीची शरीराची ठेवण ही वेगवेगळी असते. कुणाचं शरीर लगेच पूर्ववत होतं तर कुणाचं शरीराला पूर्ववत व्हायला वेळ लागतो, पण प्रयत्न करत राहणं हे आपलं काम आहे. सो चला तर आजचा व्हिडिओ बस इतकाच. पुन्हा भेटू अशाच एका छान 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 व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.